नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या दिवशी निधी द्या, संघर्षवादी सफाई कामगार संघटनेचे मनपा आयुक्तांना निवेदन. धुळे महानगरपालिकेतील कार्यालयीन कर्मचारी व सफाई कामगारांना सेवानिवृत्ती, स्वेच्छानिवृत्ती किंवा वैद्यकीयदृष्ट्या अपात्र ठरवल्यानंतर मिळणारा भविष्य निर्वाह निधी, अंशदान, निवृत्ती वेतन किंवा उपदानाची रक्कम तब्बल 6 महिने ते 1 वर्षानंतर दिली जाते. ही बाब अत्यंत अन्यायकारक असून निवृत्तीच्या दिवशीच हा निधी धनादेशाद्वारे देण्यात यावा अशी मागणी धुळे जिल्हा संघर्षवादी सफाई कामगार संघटनेने केलेली असून या मागणीसाठी आज रोजी धुळे मनपा आयुक्तांना संघटनेच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष मुनाफ शेख, उपाध्यक्ष बापूराव खरात, कार्याध्यक्ष कुणाल बोरसे, मोहन शिंदे, वसीम शेख, BD Bhavare यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघर्षवादी सफाई कामगार संघटनेचा उपाध्यक्ष. आज रोजी माननीय आयुक्त साहेब यांना जे कर्मचारी सेवानिवृत्त होतात तर त्यांच्या सेवानिवृत्तीच्या तारखेला त्यांना मिळणारी जी रक्कम आहे, ग्रॅज्युटी फंडाची किंवा शिल्लक रजेची जी रक्कम आहे, यापैकी एक धनादेश त्या तारखेला त्यांना देण्याची प्रथा ही सुरू करावी. कारण इतरत्र महानगरपालिकेमध्ये ही प्रथा सुरू आहे, तर आपल्या महापालिकेत ही प्रथा सुरू करावी. त्या संदर्भात आम्ही माननीय आयुक्त साहेब यांना विनंती केली आणि आमची विनंती आयुक्त साहेबांनी, आयुक्त मॅडमांनी ती मान्य केलेली आहे. दुसरा विषय असा की 1 मेला जे 21 सफाई कामगार सेवानिवृत्त झाले त्यांच्या वारसांना जे नियुक्तीपत्र आहे ते नियुक्तीपत्र 2-3 तारखेला न देता कामगार दिनी 1 मे महाराष्ट्र दिनी ते नियुक्तीपत्र देण्यात यावं अशी आम्ही मॅडमांना विनंती केली आणि ती विनंती मॅडमांनी ती मान्य केलेली आहे.